भाऊसोन बहिणीसोन, एवढी बेकार, लय बेकार वाटा ना डायरेक्ट. परंतु विषय कसा आहे, एक पण गाडी आज होई नाही सकाळी विरानी. तुम्ही हा झरणा बघा, दी बरं शौर्यधारा उत्सर गंभीर. काय नाही बरं, काय म्हणता येत नाही बरं तुम्हाला. तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, हे बघ. भाई, आपका नाम बता दो, आपका नाम?
ओम प्रकाश पाल.
ओम प्रकाश पाल ना? कहाँ से आप? बिहार से?
सुल्तानपुर अयोध्या.
सुल्तानपुर अयोध्या से. कितने दिन हो गए निकले हुए?
मेरे को हो गया 2 महीना.
2 महीने हो गए क्या? अभी केदार जा रहे हो?
हम्म.
बस केदार ही हुआ है क्या अभी?
हाँ, अभी केदार है वो.
पहले केदार करोगे, फिर उसके बाद बद्री जाओगे?
उसके बाद बद्री जाएंगे.
फिर वहाँ आगे?
वहाँ के बाद ऐसे घूमते रहेंगे, पूरा भारत हम घूमेंगे. एक एक दो जगह नहीं हमारा.
चलो, अच्छा है यार. अच्छा है.
मैं पूरा भारत.
आप वो अपना यूट्यूब का कर लो, बताया ना मैंने आपको. चलो. तर बघा, भाऊची सायकल ही बघा. जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी बघा, रात्री आम्ही इकडं टेंट लावला होता, मी आश्रम होता इकडं. तर बघा, व्ह्यू कसा येतोय समोरून. हे बघा, बघा, ते पहाड दिसतंय आपल्याला केदारनाथचे. ते बघा, तेच ते पहाड. तर इकडे एक आश्रम होता, संत सेवा आश्रम होतं. तर रात्री मस्त जेवण भेटलं होतं, भात, वरण, पापड्या, आपल्या पोळ्या. चांगलं होतं, जेवणची पद्धत चांगली होती. तर आता उठलोय मी. तर आता मंडळी मस्त स्लिपिंग बॅग वगैरे आवरून घेऊ आणि बॅग वगैरे पॅक करू. ही शिवशक्ती बघा आपली इकडं, ही शिवशक्ती. आणि एक भाऊ आहे, ते भाऊ जात आहे केदारनाथसाठी. तर ते भाऊ पण भेटले मला रात्री, इकडंच थांबले होते माझ्याजवळ, साईडला त्यांनी टेंट लावला होता. चला जाऊया. जय श्रीराम, हर हर महादेव. आता बघा, आपली शिवशक्ती तयार झाली, एकदम रेडी, मस्त सामान वगैरे पॅक करून सन. हे बघा, ही आपली बॅग इकडं, हिला पण उकलूया. आणि हा बघा कसला व्ह्यू येतो इकडनं. हे बघा, हे पहाड दिसता इकडनं. आणि ही जी भाऊची सायकल आहे, हे भाऊ आहेत बिहारमधनं, अयोध्यावरनं, आणि ते जात आहे आता, अहिल्याबाई होळकर, ते जात आहे आता केदारनाथसाठी. बघा त्यांची सायकल. तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, हे बघ. भाई, आपका नाम बता दो, आपका नाम?
ओम प्रकाश पाल.
ओम प्रकाश पाल ना? कहाँ से आप? बिहार से?
सुल्तानपुर अयोध्या.
सुल्तानपुर अयोध्या से. कितने दिन हो गए निकले हुए?
मेरे को हो गया 2 महीना.
2 महीने हो गए क्या? अभी केदार जा रहे हो?
हम्म.
बस केदार ही हुआ है क्या अभी?
हाँ, अभी केदार है वो.
पहले केदार करोगे, फिर उसके बाद बद्री जाओगे?
उसके बाद बद्री जाएंगे.
फिर वहाँ आगे?
वहाँ के बाद ऐसे घूमते रहेंगे, पूरा भारत हम घूमेंगे. एक एक दो जगह नहीं हमारा.
चलो, अच्छा है यार. अच्छा है.
मैं पूरा भारत.
आप वो अपना यूट्यूब का कर लो, बताया ना मैंने आपको. चलो. तर बघा, भाऊची सायकल ही बघा, भाऊचा फोटो लावला इकडे. हीच सायकल आहे आपल्या ॲटलास सायकल सारखीच सायकल आहे. भाऊ पूर्ण भारत फिरणार आहे. भाऊला पुढच्या यात्रेसाठी शुभेच्छा. आणि आपली यात्रा तर आता लवकरच कंप्लीट होणार आहे. दिवाळीपर्यंत तर आपण पोहोचून जाऊ घरी.
मस्त दिवाळी घरी करू साजरा, कारण की खूप काही सण सोडले मी, घरी काही साजरा केले नाही, तर थोडं घरी साजरा करू आता. आणि आता काही घरीच बस झालं, आपले 12 ज्योतिर्लिंग चारधाम झाले, खूप काही झालं, महादेवाची कृपा होती, झाले सगळे सुखात पूर्ण झाले, काही प्रॉब्लेम आला नाही, काही अडचणी आले नाहीत आपल्याला. बाकी सगळे आपल्या महाकाल महाराजांची कृपा आहे आणि ती अशीच राहो, हीच माझी त्यांना प्रार्थना आहे. आणि आता बघा आपल्याला बद्रीनाथसाठी जायचं आहे, म्हणजेच पहिले तुंगनाथ जाऊया. हे बघा, हे यात्री पण आहेत हं, कुठले आहेत काय माहिती, खूप यात्रीत इकडे डायरेक्ट केदारला जायला खूप काही यात्री भेटतात. हे बघा, हे असलं वातावरण होतं. या आश्रम विद्यापीठ आश्रम होतं, तर तिकडे जेवण वगैरेची सगळी सोय झाली होती. तर आता भाऊ पाणी बॉटल भरून चण आणलाय तिकडनं, तर आता निघूया आपण, मस्त सामान झालंय. चलो भाई, निकलते हैं, फिर मिलेंगे.
जय श्री राम.
महादेव की कृपा हुई तो फिर मिलेंगे. चलो. बहीण, ही बघा, ही सगळी चढती आपण चढून आलो होतो तिकडनं. आता ही चढती आपल्याला उतरायची. ही बघा, ही चढती होती, ती चढती आता उतरतोय. आणि इकडनं तुंगनाथ राहिलंय 30 किलोमीटर, तर मंडळी जंगल लागणार मध्ये, तर थोडं सावकाश आपल्याला चालावं लागेल. आता इथनं तर उतरतीच आहे, तर बघू काय आहे काय नाही. आणि बघा काय व्ह्यू येतो इकडनं, हे बघा. काय यार, एवढा रस्ता मा काय तू एवढा कटकुट मारा ना यार, काही समजे आणि तू ना बी. तर ते का आता आता असं उतरणं आपल्या खाली. चला निघूत आपण आडिंग आधी. तर मंडळी, हे रस्ते बघा तुम्ही कसे करपावून गेले ते. हे बघा, हे बघा, हे रस्ते बघा तुम्ही कसे दसून गेले. या असल्या रस्त्यानं जायचं आहे आपल्याला आता. तुम्ही म्हणत असाल की कुणाल भाऊ, तू टोपी का घातली, काढून टाक यार, एवढं ऊन पडतंय. हे बघा, एवढं ऊन पडतंय. अरे काय ऊन बाबा, <laughs> इकडे एवढी थंडी वाजते ना, नाही खरं का म्हणलं, नाही बेकार थंडी वाजते भाऊ. हे बघा, साईडून नदी वाहते, हिचा थंडावा येतोय. हे ऊन तर फक्त दिखावा आहे मंडळी फक्त. आणि मी ना इकडं हे रोडच्या साईडला चालतो ना, इकडे एवढी थंडी वाजते ना. हे सगळे पहाड बघा, हे सगळे ओले ओलेत ना, हेच ना थंडावा सुटा ना मस्त. रस्ता पण ओला आहे, काय सांगू तुमले, एवढी थंडी वाजानी, त्यामुळे टोपी घालते येले मंडळी. बाकी शिवशक्ती, तुला थंडी वाजते की नाही सांगून दे बरं. आहे आपल्याकडे जुगाड तुझा थंडीचा. काही नाही, जाऊ दे. आता पुढे ऊन लागणार आहे, चालते एवढं तेवढं कवर कर आता. चला मंडळी, निघू आता आता इकडनं पुढे. हे बघा रस्ते, तिकडनं पुढं आलाय आणि हे बघा कसलं पाणी निघतंय. हे बघा, हे सगळं पहाडांचं पाणी मंडळी वरचं. आणि अलकनंदा नदी बघा, तिच्यामध्ये पाणी सोडताय. किती भारी वाटतंय डायरेक्ट दुरून पाहिल्यावर ना. तिकडनं वरतून पण दाखवलं होतं मी तुम्हाला, तुम्हाला काही आठवण नसेल, हेच आहे ते. हे बघा, हे पाणी निघतंय अलकनंदा नदीमध्ये, लय बेकार वाटतंय वरतून.
मंडळी, आता आपण आलो उखीमठला. तर मंडळी, हे बघा, हे जे मंदिर पाहताय ना तुम्ही उखीमठचं, तर जेव्हा 6 महिन्यासाठी केदारनाथ, बद्रीनाथ यांचे मंदिर बंद असतात, तेव्हा त्यांची पूजा इकडे केली जाते. त्यांची मूर्तीचं पुनर्रूप इकडे घेऊन येतात ते आणि इकडे विस्थापित करतात आणि 6 महिन्यासाठी इकडे पूजा करतात आणि इकडनंच केदारनाथची पालखी जाते. जी पालखी वरती जाते ना केदारनाथला, तीच पालखी इकडनं जात असते. हे बघा, हेच ते उखीमठ. मंडळी बघा, आता ऊन पडतंय, लय बेकार ऊन पडतंय. तर इकडे बसलो होता, हे बघा, दुकान बंद करून चालले गेले, कारण की रस्त्यावर मी एवढे पण हॉटेल्स वगैरे पाहिले ना मंडळी, तर इकडं म्हणजे आता खायचे तर विषय म्हणजे मी आता मॅगी बनवून सण खाल्ली मागे. तर विषय असा होता की मी गेलो एका हॉटेलवाल्याला, विचारले की अंकल जी, चाय बिस्किट मिल जाएगा? तर ते सांगते, बोले हमारा होटल बंद है, बोले भैया जी कुछ नहीं मिल पाएगा, सिर्फ बिस्किट मिल जाएगा, चाय तो नहीं बन पाएगी और कुरकुरे वगैरह है तो वैसा कुछ नहीं बन पाएगा. तर म्हटलं एक बिस्किटच देऊन द्या म्हटलं भाऊ, रात्री तरी कामात कुठे ना कुठं कामात येईल म्हटलं, उद्या नाही तर काल परवा कुठं ना कुठं कामात येईल. तर गुड डे बिस्किट 10 रुपयाचं 10लाच भेटला, एवढं बरं झालं. आज गुड डे बिस्किट मंडळी, जेव्हा केदारनाथला तुम्ही जाशाल ना, तिकडे जर घेशाल तर 30 रुपयाला 10 रुपयाचं बिस्किट विकता गुड डे बिस्किट. त्याने देऊन दिला आपल्याला. तर मग मी विचारलं की अंकल जी, यहाँ पे होटल इतने ज़्यादा क्यों बंद पड़ी है? बोले अभी तो सीजन नहीं है, बोले अभी तो डाउन में चल रहा है, अभी तो बंद हो जाएंगे सब, तो इसलिए सब बंद करके चले गए बोले अपने अपने घर, हम तो यहीं पे रहते. तर बघा तुम्ही, रस्ते पण सगळे सुनसान आहे. नाही तर मंडळी, ह्या रस्त्यानं एवढी ट्रॉफिक असायची, काय सांगू मी तुम्हाला. आता फक्त एक दोनच गाडी येते, कुठं दिसते तर दिसते, अर्धा तासपासून इकडे बसलाय, काही कोणी दिसत नाही. आणि जेव्हा स्टार्टिंगला उघडतं ना मंडळी, तेव्हा या रस्त्याला नाही उभं राहायला जागा राहत होती. या रस्त्यावर इथला दुकान लागतातच की खरं नाही खरं काम म्हणतं भाऊ सांगेन आता मला इथलं सगळं. आणि आता ते का तुम्ही बडं सुमसाम असं वातावरण होई झाले, कारण की इथेच नाही ना मंडळी सगळं धंदा पाणीवर रास. आणि आता त्या जेडे बियल राहत आडे या रस्त्याले त्याचेच ना तेच ना घर चालवून जातस 6 महिन्यानंतर, कारण की शीतकाल चालू जास ना, बरफ पडस ना, त्यामुळे कोण कतं कोण कतं चालणं जास. बाकी चला, आता आपण गैरा टाइम होई आपल्या आडे बटाले अर्धा एक तास होई होतीन, पाणी वगैरे पिऊत मग निघूत आपण आडे. मंडळी, तुम्ही हा झरणा बघा, धीवर शौर्यधारा उत्सर गंभीर. काय नाही बरं, काय म्हणता येत नाही बरं तो मंत्र. अरे बाप. आता भारी वाटते. पुढे जाऊन झरणा पाहिलं ना, थोडं थंडगार वाटतंय. नाही ते असलं ऊन लई हाल घेतय भो. एक जण म्हटला, बोले भैयाजी चोपता से पुरा न्यूटन आहे. तेव्हा कुठे जाऊन सण आस लागली की नाही भो, एवढी चढती चढून आलो की काहीतरी आपल्याला फळ भेटणार. कारण की आपल्याला माहित नाही की पुढे न्यूट्रल आहे की अप आहे. कारण की हेच माहित होतं मला की पूर्ण आपल्याला वरती चढायचं आहे. पण तो भाऊ बोलला ना, थोडं मनाला शांती वाटली. काही नाही, बरं आहे.
कारण की बघ देखा भाऊ, कोणी बी सांगत ना तर आधार भेटी जात जीवले नाही भाऊ. पुढे एवढी 2-4 किलोमीटरने चढतीये, मग उतरते आपले. असा प्लॅन माराच माणूस. देखा झरणा एक नंबर. आता एक मागून चढी होऊ, आता पुढे अजून जाणं आहे. आणि या पहाड देखा तुम्ही, या पहाड असले काहीच नाही आहे, म्हणजे एवढं झाड तुला काही दिख रहा है झाडे नुसतं हिरवगार दिख रहा ना. शक्यतोवर आपण जंगल तर क्रॉस कर दिले असं म्हणणं आहे म्हणा, पण देखू आपण काय काय नाही, मॅपमध्ये न पडी आको काय आहे. मंडळी, हे बघा, सगळं जंगलच जंगल आहे. आणि जंगलामध्ये आपल्याला इकडे एक ठिकाणी मी चालतच होता, तर एक गाडीवाल्यानं सांगितलं की बोले, "भैया जी, इधर रुक जाओ, आगे आपको जगह नहीं मिलेगी रुकने के लिए." तर इकडे आलो आणि बघा हॉटेल स्नो व्ह्यू. तर ह्या ठिकाणी मी गेलो मध्ये, तर भाऊन त्यांना विचारलं, काही वर्कर्स होते ते, ते म्हणे, "मालक जी आएंगे तो उनसे पूछना पड़ेगा," बोले, "वो अभी इधर ही रहते." त्यांचे मालक आले, बोले भैया जी, मग ते म्हणाले की बोले, "भैया जी, टेंट लगाना बोल रहे." अरे टेंट क्या, इधर गद्दा बिछा के सो जाओ बोले, अंदर टेंट क्यों लगाते? <laughs> म्हटलं बरं झालं, महाकाल कृपेने झाली म्हटलं सोय. और म्हणे हम खाना खाएंगे तो तुम भी खा लेना बोले, कोई दिक्कत नहीं, वैसा कुछ है ही नहीं बोले हमारे लिए, यहाँ यात्री के लिए. तर महाकाल कृपेने झाली सोय आपली. तर हे बघा, सगळा सुमसाम रस्ता आहे बघा. इकडनं आहे ना बघा, तिकडनं तुम्हाला दाखवतो मी चंद्रताल, तुंगनाथ इकडनं दिसतं बघा तुम्हाला. बघा, तो पहाड दिसतोय का? ते शिखर, ते शिखर दिसतंय ना मंडळी, तिकडे चंद्रताल आणि तुंगनाथ आहे. तिकडेच आपल्याला जायचं आहे, असं फिरून सण जायचं आहे. तर आता राहिलं इकडनं 10 किलोमीटर, तर उद्या जाऊ आपण आणि आता इकडंच थांबूया आपण रात्री. तर मंडळी चला, त्या साईडला आपण टेंट लावणार आहे. तर आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव. जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी, काल रात्री तुम्हाला सांगितलं होतं की हॉटेलमध्ये थांबलो आहे. तरी बघा, अशा प्रकारे आपली व्यवस्था झाली होती झोपायची. इकडेच त्यांनी गादी उशीशी देऊन दिली होती, हे पांघरायला देऊन दिलं होतं, पण थंडी काय मध्ये आली नाही, बरं झालं. हे बघा, कसली हॉटेल होती त्यांची. तुम्हाला चला बाहेरचा व्ह्यू दाखवतो मी. बाहेरचा व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा, एक कसला व्ह्यू आहे बाहेरचा डायरेक्ट. सगळं जंगलात जंगल आहे. तिकडनं आला, रेंज बंद होऊन गेली. तेव्हा पाहिलं की इकडे काही जागा नाही आहे. तर एक गाडीवाला बोलला की बोले, "आप आगे रुक जाना." त्या भाऊला विचारलं तिथं, तर भाऊ म्हणे, "नाही," बोले, "इधर रुक नहीं सकते." तर इकडे वर्कर्स होते, तिकडे त्यांच्याजवळ बसलो.
आणि त्यांचे मालक आले तर ते म्हणे थांबू शकता म्हणे, काही विषय नाही. तर बघा, इकडे पण होते आपले झोपायची सोय, पण ते म्हणे रात्री भावा तुला खूप थंडी वाजेल म्हणे, त्यामुळे तू मध्येच झोप म्हणे, आम्ही तुम्हाला गादी लावून देतो म्हणे. आणि जेवणाची सोय पण त्यांच्याकडनं झाली होती मंडळी. बाकी चांगले लोक होते महाकाल ग्रुपने. बघा काय असल्या प्रकारे त्यांचे रूम होते वरती. एक नंबर व्ह्यू होतो इकडनं. मस्त आता झोपमधनं उठलाय, मस्त ब्रश वगैरे करूया, मग इकडनं निघूया. मस्त तुंगनात राहिला इकडनं काय 1.5-1 तासात पोचूया आपण. जय भोले की जय श्रीराम. तर म्हणजे आता मस्त ब्रश वगैरे करूया आपण. ही बघा, ही आपली शिवशक्ती लावली इकडं. आणि ही हॉटेल होती, हॉटेल स्नो व्ह्यू. जंगल बघा, जंगल सुमसाम सुमसाम. भाऊसोन बहिणीसोन, एवढी बेकार, लय बेकार वाटा ना डायरेक्ट. परंतु विषय कसा आहे, एक पण गाडी आज होईनी सकाळी विरानी. आणि भाऊनी पहिले सांगितलं की कुणाल सांभाळीशीन जायचो, कारण की लेपर्ड वगैरे भालू वगैरे नाही आले की तबाही मचाई दिले, त्यामुळे तुला आम्ही रातले मधमा जागा दिन ती, त्यामुळे समायशीन जायचो म्हणे, रस्त्यावर थोडी ध्यान ठेवजो म्हणे. त्यामुळे मंडळी जसं जसं ऊन दिखी राहणार ना, तसं तसं थोडं जीवले आधार वाटा ना. आहे ते का सगळं ते का कसं अंधार होतं. जसं जसं ऊन जोगी ना तसं तसं थोडं वाटा नाही की नाही भाऊ, ते कोणीतरी आपला जोगी. लय बेकार आले डायरेक्ट. अरे का तुम्ही डायरेक्ट कितला बेकार घनदाट जंगल आहे. आणि समोर सांगते ना आपल्या असं असं आहे म्हणे, मग अजून बेकार आहे वाटा ना डायरेक्ट. हे काही नाही, या पटेल आपला जोगी या. मी तर डायरेक्ट एकच मंत्र, साम सदाशिव, साम सदाशिव, साम सदाशिव, बस. जे होईन ते देखले बाबा तुम्ही, आता काय करणार. चला.